नमस्कार, कसे आहात सर्व? Cook with swamiमध्ये सर्वांचं स्वागत करते. तर आज आपण कोहळ्याची पौष्टिक अशी खीर बनवत आहोत. तर याला कोहळा किंवा कुठे कुठे लाल भोपळा असंही म्हणतात. तर लाल भोपळा हा खूप पौष्टिक असतो. तर लाल भोपळा हा इम्युन बूस्टरचं काम करतो, ज्याला आपण रोगप्रतिकारक शक्ती असंही म्हणतो. तर ज्यांना कुठलं इन्फेक्शन वगैरे काही होत असेल तर लाल भोपळा हा त्या इन्फेक्शनपासून लवकर रिकवर व्हायचं काम करतो. जी लहान मुलं खूप जास्त आजारी पडत असेल तर त्यांच्यासाठी ही लाल भोपळ्याची पौष्टिक अशी खीर खूप उपयोगी पडू शकते. तर रेसिपी आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा आणि आता सुरुवात करूया रेसिपीला. तर इथे मी एक अर्ध असं लाल भोपळा घेतलेला आहे. तर याला आता आपल्याला पील ऑफ करायचं आहे, म्हणजे याचं मागचं जे ग्रीन कवर आहे ते आपल्याला काढून घ्यायचं आहे. तर त्याआधी मी याला छोट्या छोट्या तुकड्यांमध्ये डिवाईड करते आणि कापून झालं की याचा वरचा जो असा लवचिक पार्ट आहे तो आपल्याला काढून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने हा वरचा पार्ट काढून घेतला की आता आपल्याला याचं जे बाहेरचं ग्रीन कलरचं कवर आहे ते आपल्याला काढून घ्यायचं आहे. याची साल आपल्याला काढून घ्यायची आहे. आणि साल काढून झाली की आता आपल्याला याला बारीक बारीक कापून घ्यायचं आहे. ज्या पद्धतीने आपण भाजीसाठी बारीक बारीक फोडी करतो त्याच पद्धतीने आपल्याला बारीक बारीक असं कापून घ्यायचं आहे. तुम्ही जेवढं जास्त बारीक करू शकता तेवढं चांगलं असेल, कारण मग ते लवकर शिजायला मदत होईल. तर अशा पद्धतीने मी छोट्या छोट्या अशा भोपळ्याच्या फोडी करून घेतलेल्या आहे. तर तुम्ही यापेक्षाही बारीक कापू शकता, पण मी एवढ्याच फोडी घेतलेल्या आहे. तर इथे आता मी पॅनमध्ये आधी थोडंसंच तूप टाकून घेतलेलं आहे. तर आता आपल्याला इथे काही ड्रायफ्रूट्स फ्राय करून घ्यायचे आहे. तर इथे मी काजू आणि बदाम वापरत आहे. तर याचा कच्चेपणा जाईपर्यंत आपल्याला तुपामध्ये याला फ्राय करून घ्यायचं आहे. तर इथे लालसर होईपर्यंत मी ड्रायफ्रूट्स फ्राय करून घेतलेले आहे. तर आता आपण याला एका डिशमध्ये वेगळं काढून घेऊ. आणि आता यामध्ये आपल्याला परत थोडंसं तूप ॲड करावं लागेल. तर आता तूप टाकलं आणि तूप थोडंसं गरम झालं की आता आपण ज्या भोपळ्याच्या फोडी कापून घेतल्या होत्या त्या सर्व आपल्याला तुपामध्ये टाकून घ्यायच्या आहे. आणि आता याला छान साधारणतः 15 ते 20 मिनटं लागतील किंवा जास्तही लागू शकेल. आणि तुम्ही जर फोडी छोट्या कापल्या तर त्याला थोडा कमीही वेळ लागू शकेल. तर अशा पद्धतीने पूर्ण भोपळा तुपामध्ये शिजवून घ्यायचा आहे.
तर आता इथे जवळपास 60 ते 70% भोपळा शिजलेला आहे आणि याला मी थोडा वेळ झाकून शिजवायचा प्रयत्न केला होता, जेणेकरून वाफेने आपला भोपळा लवकर शिजेल. तर आता या स्टेजला आपल्याला दूध टाकून घ्यायचं आहे. तर इथे मी दूध घालून घेतलेलं आहे आणि आता हा राहिलेला भोपळा जो शिजायचा बाकी राहिला आहे तो आता दुधामध्ये छान शिजेल. तर आता इथे दुधाला छान उकळी येऊ द्या. जसं जसं दुधाला उकळी येईल तसं तसं आपला भोपळा छान शिजेल. तर अशा पद्धतीने हळूहळू दुधाला उकळी येत आहे आणि भोपळासुद्धा आपला शिजत आहे. तर याला मी आता अजून थोडा वेळ झाकण झाकून एक 3 ते 4 मिनटं वाफ काढून घेत आहे. भोपळा आपला पूर्ण एकदम मऊसर शिजायला हवा, त्यासाठी आता आपण इथे वाफ काढून घेत आहे. तर अशा पद्धतीने दूधही आपलं थोडं आटायला सुरुवात झाली आहे आणि भोपळाही आपला आता जवळपास शिजलेलाच आहे. तर आता असं चम्मचनी होत नसेल तर मी इथे पोटॅटो स्मॅशरनी पूर्ण भोपळा दुधामध्ये स्मॅश करून घेत आहे. पोटॅटो स्मॅशरनी आपलं काम थोडं लवकर लवकर होईल. तर पोटॅटो स्मॅशरनी तुम्ही बघू शकता की भोपळा लवकर स्मॅश होत आहे. तर अशा पद्धतीने तुमच्याकडनं जेवढा जास्त होईल तेवढा भोपळा स्मॅश करून घ्या.
आणि आता याला परत मीडियम आचेवरती छान शिजू द्या. तर आता आपलं अर्ध दूध आटलेलं आहे. जेवढं दूध मी घातलं होतं त्यापैकी आता आपलं अर्ध दूध आटून झालेलं आहे. तर आता या स्टेजला आपल्याला गूळ ॲड करायचा आहे. तर
या खिरीमध्ये साखरेपेक्षा गूळ घातला तर जास्त छान खिरीला चव येते, त्यामुळे प्रयत्न करा की साखरेपेक्षा गूळच तुम्ही घाला. तर इथे मी माझा गूळ थोडासा खड्यांचा होता, बारीक होत नव्हता, तर त्यामुळे मी चम्मचनी थोडंसं त्यालाही प्रेस करून करून स्मॅश करायचा प्रयत्न करत आहे. तर आता इथे आपला गूळही पूर्ण भोपळ्यामध्ये मिक्स झालेला आहे आणि आता याला आपल्याला अजून छान उकळी येऊ द्यायची आहे. तर आता इथे मी हे फ्लेवरसाठी दालचिनी पावडर वापरत आहे थोडंसं, तुमच्याकडे नसेल तरीही चालेल, पण दालचिनीनी छान फ्लेवर येतो. त्यानंतर ही वेलची आणि जायफळाची पूड आहे ती मी घातलेली आहे आणि हे जे फ्राय केलेले ड्रायफ्रूट्स आहे तेही आता आपण थोडे घालणार आहोत आणि थोडे नंतर गार्निशिंगसाठी वाचवून ठेवणार आहोत.
तर इथे आता आपली खीर
आधीपेक्षा अजून थोडी घट्टसर होत आली आहे. तर आता इथे मी अजून
2 ते 3 मिनटं वाफ काढून घेत आहे. तर आता 2 ते 3 मिनटं झाले की आपल्याला बघायचं की खीर आता कितीशी पातळ झालेली आहे. तर आता ही कन्सिस्टन्सी तुमच्यावरती डिपेंड करते की तुम्हाला
कितपत खीर पातळ आवडते किंवा घट्ट आवडते. तर माझ्या हिशोबाने माझ्यासाठी एवढी कन्सिस्टन्सी एकदम ओके आहे. तर त्यामुळे मी आता गॅस बंद करून ही खीर एका बोलमध्ये काढून घेत आहे. आणि राहिलेले जे ड्रायफ्रूट्स होते त्यांनी आता आपण खिरेला गार्निश करत आहोत. तर अशा पद्धतीने लाल भोपळ्याची फक्त भोपळा, दूध आणि गूळ वापरून ही खीर एकदा करून बघा, खूप टेस्टी होते
आणि बनवायलाही फारसा विशेष वेळ लागत नाही. तर अशा पद्धतीने आपण इथे पौष्टिक अशी लाल भोपळ्याची खीर बनवून तयार केलेली आहे. तर तुम्हीसुद्धा ही सोपी आणि एकदम पटकन झटपट होणारी रेसिपी तुमच्याकडेही नक्की करून बघा आणि कशी झाली ते मला नक्की कळवा. तर रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूला दिलेलं बेल आयकन आहे त्यावरतीही क्लिक करा. Thank you.